मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी सत्या आहे, जो सत्या असतो तो सत्या मंजूला सोडून घरी चाललेला असतो आणि घरी जाताना जी तात्यासाहेबांची माणसं असतात ते सत्याला अडवतात आणि त्याला मारहाण करतात, सत्याला हाणतात वगैरे. आणि आता सत्या तिथे खाली पडतो, खाली पडू पडू त्याला हाणतात. तेवढ्यात आता स बलमान ते इकडून येतात आणि बलमान ते म्हणतात, अरे सत्या काय झालंय तुला? तर आता सत्याला ते धरतात आणि सत्याला शांत करतात. सत्या शुद्धीवर येतच नाही, सत्या काही बोलत नाही त्यांच्याशी. तर आता ते सत्याला गाडीवर घेऊन घरी येतात आणि मम्मी साहेबांना म्हणतात, माझ्या सत्याला काय झालं? आणि सगळेजण रूममध्ये येतात आणि सत्याला उठवायचा प्रयत्न करतात, पण सत्या उठत नाही. सत्या बेशुद्ध अवस्थेत असतो. तर आता सगळेजण म्हणतात सत्या उठ, पण सत्या काय उठत नाही. तर आता सत्या मंजू ते म्हणतात की सत्या शुद्धीवरच येत नाही, आता काय करायचं आपण, असं म्हणत असतात. तर आता इकडं जे तात्यासाहेब आहेत ते म्हणतात की सत्या तू हे सगळं खोटं बोलतोय, हे कशावरून खरं आहे सांग बरं. तर आता मंजू म्हणते की हे बघा तात्यासाहेब, मला तरी सत्याचं बोलणं खरं वाटतंय, कारण की सत्यासोबत असंच काहीतरी घडलं होतं, मला हे सगळं माहिती आहे, पण सत्या तू काही गोष्टी माझ्यापासून लपवल्या होत्या. तर सत्या म्हणतो की हो वाघमारे, तुम्हाला त्रास होऊ नये, तुमचं लक्ष तिथं लागावं अकॅडमीमध्ये ट्रेनिंगकडे, त्यामुळे मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या नव्हत्या असं म्हणतात. तर आता इकडं जे साहेब आहेत ते म्हणतात की आता सत्याला शूट करायचं आहे, बस झालं सत्याचं, आता किती वेळ त्याचं ऐकून घेणार आहात तुम्ही, करा त्याला शूट डायरेक्ट. तर आता म्हणजे खूप घाबरून जाते. तर बलमा म्हणतो की मॅडम तुम्ही थांबा ना वाघमारे मॅडम, थांबा ना त्यांना. तर आता मंजू म्हणते सत्या बलमा मी काहीच करू शकत नाही, आता ही माझ्या हाताबाहेर गेलेलं आहे, मी त्यामुळं काहीच करू शकत नाही आहे बलमा, आता मी काय करू तू सांग रे बलमा. तर बलमा म्हणतो की हे बघा आता काहीतरी करा तुम्हीच. तर आता मंजू म्हणते की बलमा मी काहीच नाही करू शकत आता, आता जे काय करायचं ते साहेब वगैरे करतील, आता ते वरचे साहेब आणि ते वगैरे येतात तिथं असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे आणि सत्यासोबत काय घडतं. जी मंजू आहे ती इकडे बाहेर येते, खूप रडत असते आणि एकटीच उभं असते आणि म्हणत असते माझ्या सत्याशी असं का घडतंय, आणि तिला सगळं आठवत असतं. तेवढ्या तिथे एक बाई येते दुसऱ्या मालिकेतली. तर आता ती मंजूला म्हणते मंजू काय झालंय, अगं पडली असती मी नसते आले तर चक्कर येऊन खाली. तर मंजू म्हणते बरं झालं तुम्ही इथे आलात, आणि मंजू तिला सगळं तिचं दुःख सांगायला लागते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.